जनहित TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
मराठी चित्रपटसृष्टीसाठी एक दुःखद वार्ता समोर आली आहे. लोकप्रिय अभिनेत्री तेजस्वी पंडित यांच्या आई आणि ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचे वयाच्या 68व्या वर्षी निधन झाले आहे. दीर्घकाळ आजाराशी झुंज देत असताना त्यांनी अखेर श्वास घेतला. त्यांच्यावर पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार पार पडणार आहेत. ज्योती चांदेकर यांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात खास स्थान निर्माण केले होते. त्यांनी अनेक मराठी मालिका, नाटकं आणि चित्रपटात भूमिका साकारल्या. मी सिंधुताई सपकाळ या चित्रपटात त्यांनी साकारलेली सिंधुताईची भूमिका विशेष गाजली होती. त्यांची शेवटची मालिका होती Tharl Tar Mag, जे आता सध्या स्टार प्रवाह या चॅनलवरती सुरू आहे. 2015मध्ये दीप्ती घोसनेकर दिग्दर्शित तिचा उंबरठा या चित्रपटात त्यांनी आपल्या कन्या तेजस्विनी पंडितसोबत काम केले होते. या चित्रपटासाठी दोघींनाही झी गौरव पुरस्कार मिळाले होते. केवळ 12व्या वर्षी अभिनयाची सुरुवात केलेल्या ज्योती चांदेकर या तब्बल 5 दशकांहून अधिक काळ मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीत सक्रिय होत्या. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण मराठी चित्रपटसृष्टीत हळहळ व्यक्त होत असून कलाकार व चाहत्यांकडून शोक व्यक्त केला जात आहे.
जनहित TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.